फौजी शौर्य आणि संघर्षाची गाथा. स्वातंत्र्याचा उत्सव आपल्याला सैनिकांनी देशासाठी दिलेल्या शौर्य आणि बलिदानाची आठवण करून देतो. आपल्या स्वातंत्र्याचा यंदाचा हा उत्सव द्विगुणित करण्यासाठी मातृपितृ फिल्म्स निर्मित घनश्याम येडे प्रस्तुत फौजी हा मराठी चित्रपट येत्या तीस ऑगस्टला चित्रपटगृहात दाखल होत आहे. शूरवीरांचा मोठा वारसा आपल्याला लाभलेला आहे. आपले प्राण तळहातावर घेऊन देशाच्या रक्षणासाठी सीमेवर सुसज्ज असणाऱ्या जवानांमुळेच आपण सुरक्षित आहोत. सीमेवरच्या जवानांची अंगावर काटा आणणारी शौर्यकथा पोटतिडकीने मांडत चैतन्य मराठे, भारत देशमुख या दोन जवानांचं आयुष्य आणि त्यांची निस्सीम देशसेवा यांच्यावर फौजी चित्रपटातून प्रकाशझोत टाकण्यात आलाय. सौरभ गोखले, प्राजक्ता गायकवाड, अरुण नलावडे, नागेश भोसले, संजय खापरे, अश्विनी कासार, शाहबाज खान, टीनू वर्मा, सिद्धेश्वर झाडबुके, हंसराज जगताप, विवेक चाबुकस्वार, सुनील गोडबोले, रोहित चव्हाण, प्रज्ञा नयन, जान्हवी व्यास, कल्याणी नंदकिशोर, मंजुषा खत्री, जयंत सावरकर, घनश्याम येडे हे कलाकार चित्रपटात आहेत. आपल्या देशासाठी, समाजासाठी आपला प्राणपणाला लावणाऱ्या जवानांप्रती कृतज्ञता व्यक्त करणे अत्यंत गरजेचे आहे. त्यासोबतच युवा पिढीला देशासाठी सर्वस्व अर्पण करण्याची प्रेरणा मिळावी यासाठी फौजी चित्रपटाची निर्मिती केल्याचे चित्रपट निर्माते, लेखक, दिग्दर्शक घनश्याम विष्णुपंत येडे यांनी सांगितले. फौजी मराठी चित्रपट तीस ऑगस्टला राज्यभरात प्रदर्शित होणार आहे.
आता जरी प्रमोशनला आलो असलो तरी अजून बरेच मोठे मोठे कलाकार या चित्रपटात आहेत. अ, याचे गीतकार कोण आहेत, संगीतकार कोण आहेत आणि बाकीही काही टेक्निकल टीमची लोकं इथे.
सर्वप्रथम मी आपल्या कलाकारांची ओळख करून देतो. आपल्या चित्रपटाचे हिरो आहेत नायक, प्रमुख नायक सौरभ गोखले, हिरोईन प्राजक्ताताई गायकवाड, तुम्ही बघितलं असेल सगळ्यांनी शिवायमध्ये. विलनमध्ये जर बघायला गेलो आपण तर पहिल्यांदा टिनू वर्मा मराठी चित्रपटसृष्टीमध्ये काम करतायत आणि शहाबाज खान त्यांचा बघता पाहता तो गोरेगावमधला आहे आणि जे बोट जहाज बोटचं जे समुद्रचं आहे ते कर्नाटकचं आहे.
करतो. अ, नमस्कार, मी सौरभ गोखले. मी यात कॅप्टन चैतन्य मराठे ही अ, भूमिका करतोय. तो अ, मराठा लाईट इन्फंट्रीचा ऑफिसर दाखवला आहे. आणि महत्त्वाची गोष्ट अशी की फौजी नाव म्हटल्यानंतर आपल्या डोळ्यासमोर येतं की कदाचित ॲक्शन फिल्म असेल, out and out action film असेल, पण तशी ही फिल्म नाही. ॲक्शन हा त्याचा एक भाग आहे, पण अ, जे फौजी आपल्यासाठी सीमेवर उभे असतात, आपल्या रक्षणासाठी उभे असतात, त्यांना तिथे उभं राहण्यासाठी तितकीच स्ट्रॉंग बॅकिंग त्यांना त्यांच्या कुटुंबाचं असतं, त्यांच्या फॅमिलीचं असतं. आणि सातारा भागातल्या, सातारा कोल्हापूर भागातल्या अनेक कुटुंबांमध्ये प्रत्येक घरात एक तरी माणूस सैन्यात गेलेला आपल्याला पाहायला मिळतो, पण शहरी भागांमध्ये हे प्रमाण खूप कमी आहे. आणि शहरी भागांमध्ये जर मुलांना चॉईस दिला गेला की सैन्य किंवा एखादा वेल पेईंग ए सीमधला जॉब असं जर चॉईस मिळाला तर शहरी भागातली मुलं नेहमी तो तो इझियर चॉईस घ्यायला प्रिफर करतात. त्यामुळे कुठेतरी आत्ताच्या जनरेशनला ते मोटिवेशन मिळावं, कुठेतरी ते इन्स्पिरेशन मिळावं या दृष्टीने, त्या विचारांनी घनश्याम भाऊजींनी हा सिनेमा केला. आणि याची याची कथाही साधारण अशीच आहे की तो मुलगा चैतन्य मराठे हा त्याच्या त्याच्या गावातल्या मुलांना, त्याच्या फॅमिलीमधल्या मुलांना कसा इन्स्पायर करतो, त्याच्यामुळे मुलं कशी इन्स्पायर होतात आणि ती सैन्याशी जोडली जातात, अशी ही ढो ढोबळमानाने मी म्हणेन की कथा आहे. हे कॅरेक्टर खूप इन्स्पाय इन्स्पिरेशनल आहे आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्याला नेहमी डोळ्यासमोर बरेच वेळेला असं येतात की हायेस्ट रँकिंग ऑफिसर्स पद्धतीने तिथे त्यांचंही महत्त्व तितकंच आहे हे पटवून देणारा हा चित्रपट आहे आणि हे कॅरेक्टर आहे.
या संख्येनं इथे उपस्थित राहिलात आणि आपला हा जो चित्रपट आहे फौजी, हा तुमच्या माध्यमातून संपूर्ण नाशिककरांना कळणार आहे अगदी थोडक्या स्वरूपात. सो तुम्हा सगळ्यांचं फौजी टीमच्या वतीनं आधी सर्वात पहिल्यांदा स्वागत करत साकारतोय त्याच्या म्हणजेच एका फौजीच्या पत्नीची भूमिका साकारते. जॉईन झाले म्हणजे हा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.